नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा फेब्रुवारी पाहूयात की पंधरा फेब्रुवारी राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर आपल्याला राज्याच्या वरती या ठिकाणी उंचावरचे ढग पाहायला मिळतात आणि त्यामुळेच दुपारी एक कमेंटही आली की पुण्यात ढग दाटलेले आहेत, पाऊस होईल काय, तर किंवा बाकीच्या चॅनलवाले सांगतात की उद्या पावसाची शक्यता आहे. तर नक्की काय अंदाज आहे? तर उद्या राज्यात विशेष पावसाची शक्यता दिसत नाही, तरीही नागपूर, भंडारा, गोंदियाकडे काही अंशी ढगाळलेलं हवामान पाहायला मिळू शकतंय. पण सध्या तरी पावसाची खूप अशी शक्यता दिसत नाही. थोडंसं फक्त लक्ष असू द्या, पावसाचा अंदाज तर सध्या नाहीच आहे. बाकी इतर ठिकाणी सुद्धा विशेष काय पावसाचा अंदाज नाही. हे अति उंचावरचे ढग आहेत ज्यामधून कसल्याही प्रकारचा पाऊस होत नसतोय. आणि तापमानाचं बोलायचं झालं तर इकडे मध्य महाराष्ट्राच्या घाटमाच्या घाटमाथ्याच्या आसपास मग नाशिक, पुणे, साताऱ्यापर्यंत एका ठिकाणी तापमान दहा ते बारा अंश सेल्सिअस आणि बऱ्याच ठिकाणी तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअस राहील. ठाणे, पालघर, रायगडच्या या अंतर्गत भागांमध्ये तापमान चौदा ते सोळा, किनारपट्टीला तापमान सोळा ते अठरा, काही ठिकाणी अठरा ते वीस अंश सेल्सिअसपर्यंत राहील आणि दक्षिणेकडे सुद्धा अठरा ते वीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक तापमान पाहायला मिळू शकतं. मराठवाडा विभागात जर पाहिलं तर जवळपास मराठवाड्याच्या बऱ्याच भागांमध्ये तापमान हे सोळा ते अठरा तर काही ठिकाणी अठरा ते वीस अंश सेल्सिअस राहील. म्हणजे मराठवाड्यामध्ये सुद्धा विशेष थंडी नाही आहे. सोलापूरच्या भागांमध्ये सुद्धा सेम सोळा ते अठरा अंश सेल्सिअस. आणि विदर्भाचं पाहिलं तर अमरावतीच्या अतिउत्तरेकडील भागामध्ये थोडीशी थंडी वाढेल, तापमान तेरा चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळू शकते. बाकी विदर्भ आहे या ठिकाणी तापमान साधारणतः सोळा ते अठरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान पाहायला मिळते, म्हणजे विदर्भातही जास्त थंडी नाही. दिवसाचं तापमान पाहायला गेलं तर अतिउंचावरच्या ढगांमुळे राज्यात काहीसं तापमान कमी झालेलं आहे, मात्र दोन दिवसाच्या नंतर लगेच तापमानात वाढ होणार आहे. तरी उद्या सिंधुदुर्गाच्या काही भागांमध्ये तापमान हे साधारणतः छत्तीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक आपल्याला पाहायला मिळू शकते. कोकणाच्या इतर ठिकाणी सुद्धा तापमान चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअस आणि किनारपट्टीच्या भागांमध्ये बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअस राहील. कोल्हापूर, सोलापूर, सांगलीच्या भागांमध्ये तापमान चौतीस ते छत्तीस, सातारा, पुणे, नाशिकचे काही भाग असतील किंवा राज्यातील बरेचसे भाग आहेत त्या ठिकाणी तापमान बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. उद्या संध्याकाळी सहा वाजता येतोय आपला मान्सूनचा अंदाज, तो सुद्धा नक्की पाहायचा असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा.